मुलांनो, आज आपला नवा दिवस, नवी बोधकथा. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे सिंह आणि माणूस. एक गाव होतं. त्या गावाच्या शेजारी एक जंगल होतं. या जंगलामध्ये अनेक प्रकारचे पशु पक्षी त्या ठिकाणी राहत होते आणि त्या जंगलामधला एक सिंह त्या शेजारच्या असणाऱ्या गावाला जरा थोडा त्रासदायक ठरला होता. गावातील कोणाची मेंढरं खा, कोणाची वासरं धरून ने, अशा प्रकारचा त्रास त्या ठिकाणी त्याचा सुरू झाला होता. गावकऱ्यांनी विचार केला, वन विभागाला कळवलं आणि त्या सिंहाला पकडण्याची पूर्ण तयारी त्या ठिकाणी करण्यात आली. सिंह जंगलातून ज्या वाटेने येतो त्या वाटेमध्ये वन विभागानं आपला पिंजरा त्या ठिकाणी लावला आणि गावकऱ्यांच्या सुदैवानं आणि त्या सिंहाच्या दुर्दैवानं तो सिंह त्या पिंजऱ्यामध्ये अडकला. अडकल्यानंतर त्याच वाट्यानं सकाळी एक माणूस जात होता. त्या सिंहाला पिंजऱ्यामध्ये पाहून तो थोडासा घाबरला, परंतु सिंहानं त्या माणसाला हाक मारली, ओ दादा, अहो जरा मला थोडं पाणी देता का हो? रात्रीपासून मी या ठिकाणी अडकलोय हो. तो म्हणला, नाही रे बाबा, तू मांसाहारी प्राणी आहेस, तुला पाणी देऊन मी काय करू? अहो नाही हो म्हणला, मी तुम्हाला काही करणार नाही. माणसाला बिचाऱ्याला दया आली, त्यानं त्याला पाणी दिलं. थोडा वेळ माणूस त्या ठिकाणी थांबला. त्यानं परत सिंह म्हणाला, ओ दादा, खूप भूक लागली हो, थोडं खायला काहीतरी आणून देता? तो माणूस बिचारा जंगलामध्ये गेला. त्यानं सिंहाला खायला त्या ठिकाणी एक दोन पशु पक्षी आणून दिले. खाल्ल्यानंतर माणूस त्या ठिकाणी होता. हा माणूस स्वभावानं अत्यंत मृदू असल्यामुळं, संवेदनशील मनाचा असल्यामुळं तो पगळत गेला.
आणि शेवटी तो सिंह म्हणाला, दादा, मला तुम्ही पाणी दिलं, प्यायला खायला दिलं, एक काम करा ना, मला या पिंजऱ्यातून एवढं बाहेर काढा ना, हा दरवाजा उघडा ना. तो म्हणाला, नाही रे बाबा, तू मांसाहारी आहेस, बाहेर आल्यानंतर तुझा काय भरोसा, तू मला खाशील. तो म्हणे, नाही हो, मला तुम्ही खायला दिलं, मी तुम्हाला कसा खायलो? त्या बिचाऱ्या माणसानं उघडला ना दरवाजा पिंजऱ्याचा, आला ना सिंह बाहेर. आल्यानंतर त्या माणसाला म्हणाला, त्या दादालाच म्हणाला, तुम्ही मागा आणलेले जे पशु पक्षी होते का नाही, त्यानं माझं काही पोट भरलेलं नाही. आता मला तुम्हाला खाल्ल्याशिवाय काही पर्याय नाही, माझ्या पोटात खूप भूक लागली. तुम्हाला, अरे वेड्या, मी किती विश्वास ठेवला तुझ्यावरती. अरे तू पाणी म्हणलास, मी पाणी आणून दिलं. तू जेवायला म्हणलास, मी जंगलामध्ये जाऊन तुला शिकार करून आणून दिली, आणि तू आता मला खायचं म्हणून म्हणतोस. दोघांमध्ये वादविवाद चालू झाला. हे सगळं झाडावर बसलेलं ते माकड पाहत होतं. माकड हुशार. माकड खाली आलं आणि म्हणे, काय झालं, काय काय वाद चालू तुमचा? तो माणूस सांगू लागला, बघ ना रे, अरे हा पिंजऱ्यात अडकलेला होता, मी वाटानं रस्त्यानं चाललो होतो रे. हा म्हणाला मला तहान लागली, मी याला पाणी दिलं. हा म्हणाला मला भूक लागली, मी याला शिकार करून आणून दिली. आणि हा आता म्हणतोय की मी तुला खाणार. माकड म्हणाल, हा सिंह हे एवढेशे पिंजऱ्यात शक्य नाही. हे एवढ्याशा पिंजऱ्यामध्ये हा सिंह बसतोय काय? हा तर किती मोठा सिंह आहे. ते सिंहाला वाटलं, आ हे माकड मलाच करायला लागले की मी ह्यात बसणार नाही म्हणजे. माकड म्हणलं, हे तू या पिंजऱ्यात बसूच शकत नाही. तू सिंहाला बसू शकत नाही. माकड म्हणलं, दाखव बरं बसून. गेला सिंह बसला त्या पिंजऱ्यात. माकडानं पटकन दरवाजा ओढून घेतला आणि त्या माणसाला म्हणला, अरे आता काय बघतो, अरे पळ. आणि तो माणूस त्या ठिकाणाहून काय गेला, पळून गेला. मित्रांनो, या कथेतून बोध हाच घ्यायचा आहे, ज्यावेळी तुम्ही कोणाला मदत करताय ना, तेव्हा ती मदत विचारपूर्वक करा. आपण मदत कोणाला करतोय, विचारपूर्वक मदत करा, जेणेकरून तुमचीच ती मदत करताना फसगत होऊ नये. अशा प्रकारच्या लोकांना मदत करा. धन्यवाद.